हो, आमचं बघा कसा मस्त खेळतो. धार धार त्याला, धार धार त्याला, धार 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 धर म्हणलं की पळतो. चला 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 चला, पळतंय त्याला धरलं की. इकडनं चल, इकडनं. हां चला. हा हा हो, हा गावात रस्ता जातो मित्र. हे मम्मीजवळ द्यायचं ना रे जावं. आजी बघ काय करते. आजी भरती आजी आहे की नाही? हम्म. चला चला. नाही ते मलाच बांधलंय. चला मित्र, नक्की जाऊन चॅनल व्हिजिट करा. आपलं घर आलेले आहेत. आता आपण लाईव्ह कंक्लूड करूया आणि परत मस्त की व्हिडिओ काढायचे आहेत. व्हिडिओ 5 वाजता अपलोड होतील. नक्की चॅनल जाऊन व्हिडिओज पहा. हां, घट्ट धर रे बा, पडशील. खाली बघ तू. हो, माझ्याकडे नको बघू, खाली बघ. मारुडी जंप. हो, कुट्टी कुट्टी चालू केली मशीन. आमच्या दादाला आवाज येतोय. बघा कसे ते आता हे जे घास नेला आहे तो घास आम्ही त्याची कुट्टी करणार आहोत. मशीनमध्ये टाकून ती बारीक करणार आहोत. ती आम्ही आमच्या जनावरांना खायला देणार आहेत. <coughs> हो, आमची एक कुट्टी आम्ही करून ठेवली होती, पण ती बरीचशी खराब झाली मित्र, कुजली ती. आज आम्ही एक व्हिडिओ टाकला आहे कांद्याचा, कांदा कुजलेला. <laughs> राहुल दादाचा व्हिडिओ आहे, नक्की पहा. 5 वाजता अपलोड होणार आहे. हो, एक कलिंगडची शेती आहे मित्र आमच्या दादांची. बघा कशी कलिंगडची शेती आहे. इकडे मका आहे. चल पटापट अनुष, काय हळूहळू चालते. चल की, चल की, आता घर जवळ आले की. पळ पळ, धार चल, धार पळ घरी, धर हे सगळं. बघा कलिंगडची शेती मित्र. आपण इकडनं आलो, हे पलीकडे दिसत झाड, त्या त्या साईडला गेलतो आपण. हे आमचं फेवरेट घर आहे, आमच्या भावकीचं घर आहे, हे आमच्या आजीदादांचं घर आहे. हा दिसतंय कलिंगड हा सर. हो, इकडे मका लावलेला आहे आम्ही. हे आमचे जनावर तिकडं आमची वाट बघतायत.
चला मित्र, आता आपण लाईव्ह कंक्लूड करूया. धन्यवाद, लाईव्हवर आल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. चला मित्र, धन्यवाद, बाय बाय, टाटा, सी. अशा प्रकारे आम्ही कुट्टी करतो बघा. प्रताप दादा, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. मी मेसेज चालत होतो, ऊन होतं, त्यामुळं मेसेज वाचता आलं नाही. कलप्पा दादा, स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय कलप्पा दादा. बघा आमची कुट्टी मशीन, आमचे दादा बघा कशी कुट्टी करत आहेत, अजय दादा. आता एवढं करून आम्हाला व्हिडिओ बनवायचे आहेत. हो, तेवढाच वेळ असतो आम्हाला, 4:30 ते 5:30, एका तासामध्ये आम्हाला व्हिडिओ बनवावे लागतात. हो दाजीताई, जय शिवराय. हो, दाजीताई होते आत्ता, दादा आहेत. ताई आतमध्ये गेल्यात चहा बनवायला. बघा मित्र, कुट्टी. हो, ज्ञानेश्वर माऊली, नामनाथ तुकाराम. धन्यवाद प्रताप दादा लाईव्हवर आल्याबद्दल. 5 लाईक डन झालेले आहेत मित्र.